आणि हा बघा, हा भैया इथे आला आहे. कोकणामध्ये या असल्या भैया लोकांची संख्या वाढत चालली आहे. तर अशा ठिकाणी जर हे असले भैया वगैरे येत असतील ना तर यांच्याकडनं कोणी खरेदी करू नका. काजूसाठी आलाय ना, काजू घ्यायला आलाय, त्यांच्याकडनं कधी खरेदी करू नका. आपला बांदेवाडी ते गवळवाडी या रस्त्याचं कामसुद्धा चालू आहे आणि आज आपल्या वाडीमध्ये काम सुरू आहे. जे सी बी इथे आला आहे. तर ज्या ठिकाणी जास्त खड्डे वगैरे आहेत, रस्ता अगदीच म्हणतात ना जिथे निसरड आहे, तर त्या ठिकाणी जरा आपण त्यांना दाखवून त्यांच्याकडनं थोडं काम व्यवस्थित करून घेण्याचा प्रयत्न आपण करतो आहे. तर इथे आता माझ्यासोबत आहेत केशवभाई या पॅचला. आणि बघा इथे रिक्षा जरा खड्ड्यामध्ये अडकले, तिला धक्का मारून केशवभाई पुढे घेत आहेत. या खड्ड्यामध्ये इथे गाडी जास्त आणि समोर हा रोड रोलर आहे. खरं तर ज्यावेळी रस्त्याची कामं सुरू असतात ना कोकणामध्ये, तर तिथल्या स्थानिकांनी स्वतः तिथे उभं राहून जर लक्ष दिलं तर रस्त्याची कामं आपल्याला जशी पाहिजे त्या पद्धतीने व्यवस्थित होऊ शकतात. आणि हा बघा, हा भैया इथे आला आहे. कोकणामध्ये या असल्या भैया लोकांची संख्या वाढत चालली आहे. तर अशा ठिकाणी जर हे असले भैया वगैरे येत असतील ना तर यांच्याकडनं कोणी खरेदी करू नका. काजूसाठी आलाय ना, काजू घ्यायला आलाय, त्यांच्याकडनं कधी खरेदी करू नका. तर थोडक्यामध्ये हा रस्ता आता व्यवस्थित होईल. मला वाटतं या दहा पंधरा दिवसामध्ये रस्त्याचं काम अगदी व्यवस्थित होईल. मग थोडासा पॅच आपल्या वाडीमध्ये येण्यासाठी जो बाकी होता तो तरी पूर्ण झाला आहे. आणि त्याच्यानंतर मग पुढे खांबेवाडीतून गवळवाडी, म्हणजे I think मला वाटतं तर तिकडे तर जरा काम सुरूच आहे, पण आपल्या वाडीत जिथे खरंच म्हणजे खरंच रस्ता खूप खराब होता ना, तर तो चांगला झालेला आहे. हा बघा, आणि काम त्याचं चांगलं होतं आहे. खरं तर आपण त्यांच्याकडनं चांगल्या पद्धतीने काम करून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय.
काय भाई, बरोबर ना, ज्यावेळेला काम चालू असतं त्यावेळेला खरं लक्ष दिलं गेलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं आपण आपल्याकडनं करून घ्यायचं.
नाही पण पण ओके.
नाही, काम करणारी माणसं चांगलीच असतात, पण आपण आपल्या पद्धतीने त्यांना दाखवून द्यायचं, कारण नेहमी येण्या जाण्याचा रस्ता आपला असतो.
अरे बोल.
आता हा एवढा पॅच झाला की छान होऊन जाईल.
हा, इथे पन्नास पेक्षा जास्त लोक ऍक्सिडेंट मध्ये गेले, पडलेले आहेत.
गेलेत ना, पडलेत पडलेत बऱ्याच जणांना लागलं आहे.
आता
म्हणजे नॉर्मली गाडीवरनंच नाही, येता जाता चालताना सुद्धा इथे घसरून बरेच जण पडलेले आहेत. म्हणजे म्हातारी माणसं तर बऱ्याच वेळा पडलेत. तर हा रस्ता होतोय यासाठी खरंच खूप चांगला आहे.
या ह्याच्यामुळे एस टी बंद झाले.
आणि हा याच्यामुळे ना एस टी बंद झाली आहे. तर आता हा रस्ता एकदा चांगला झाला तर एस टी सुरू आहे.
आणि ठीक आहे, दुसरी गोष्ट आपल्या इकडचा माणूस तो आपल्या आपल्या अडचणी माहिती आहेत, त्याला त्याला गावच्या अडचणी माहिती आहेत.
हा ना, नाही आणि आपण आपल्या माणसांचं आपण चांगलंच सांगतो. आणि काम होतं हे महत्त्वाचं आहे. तिकडनं पुढून झालं काम गवळवाडीतून,
चालू आहे लेवल हे करायचं चालू आहे.
फक्त नॉर्मल लेवल मारलं जाते.
मेन मेन हे सर्व आहे ना ते करतात.
तरी किती दिवस जातील?
महिना लागेल.
महिना जाईल ना?
वेळ लागेल.
तर ठीक आहे, म्हणजे पावसाळ्याच्या आधी सगळं काम होऊन जाते ना.
पण बसवं लागेल, हा पण त्यात बसच आहे ना.
मग तरी पावसाळ्याच्या आधी बऱ्यापैकी व्यवस्थित होईल.
हां, तरी पण किती?
साठ पर्सेंट.
हां, साठ टक्के होईल. त्याच्यानंतर चालतं, मग नंतर हात मारायला लागणार. कुठे गेला पुढे आलेला.
भरपूर काम करतो.
हां, बरोबर.
मोरियाला तिथेच उभा केला.